पालकमंत्र्यांनी दोन दिवसापूर्वी आरोप सिद्ध झाल्यास संन्यास घेईन अशा प्रकारची वक्तव्य केलेली आहेत. खऱ्या अर्थाने त्या बातमी देत असताना किंवा प्रेस देत असताना पालकमंत्र्यांनी अनिकेत पटवर्धनचे आधार कार्ड आणि पॅन कार्ड आजपर्यंत आम्ही इतके वर्ष आणि जिल्ह्यातल्या सर्व जनतेला आणि आम्हाला पण इतके वर्ष राजकारणात आहोत, कोणता राजकारणी आणि कोणता पुढारी अकाउंटवरती पैसे घेतो दोन नंबरचे. आज जर अकाउंटवरती पैसे घेत असतील तर काळा पैसा निघाला नसता आणि अनेक ठिकाणी काळ्या पैशाचे चित्रवाहिनीवर चित्र बघता आली नसती. त्यापेक्षा पालकमंत्र्यांनी अनिकेत पटवर्धन, आपटे आणि सर्वगड यांच्या असलेल्या ज्या मोबाईलच्या सी डी आर रिपोर्ट काढून द्यावेत, ते सी डी आर रिपोर्ट बघावेत, कोणी कोणाला कधी फोन केलेत गेल्या दोन वर्षाचे काढल्यानंतर पूर्णतः बघावेत. आपण पालकमंत्री म्हणून ते आम्हाला मिळवून द्या. हे पॅन कार्ड, आधार कार्ड मिळवण्यापेक्षा ते आम्हाला मिळवून द्या, मग आम्ही सिद्ध करतो कोण दोषी आणि कोण काय. आज अनिकेत पटवर्धनची बाजू पुष्कळ पालक पालकमंत्र्यांनी घेत असताना अनिकेत पटवर्धन यापूर्वी पण भाजपच्या काही माजी आमदाराकडे, काही आमदारांकडे होते, त्याही कसे वागत होते ते आम्हाला माहिती आहे. अनिकेत पटवर्धननेच या सर्व विषयामध्ये सर्व पद्धतीने हे करत असतात. आज एका बाजूनी शासन लाडकी बहीण योजना आणून लाडक्या बहिणीसाठी आपण जे आपण दीड हजार रुपये दिले दाखवत आहेत आणि लाडक्या बहिणीबद्दल कौतुक करतायत, आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या असलेल्या कार्यक्रमामध्ये जिल्हाधिकारी, एस पी, सी ओ आणि त्याचबरोबर तिथे पालक तिथे शिक्षण मंत्री असताना जो अनिकेत पटवर्धन ज्या पद्धतीने एका महिलेवरती आरोप करतो आहे आणि महिलेवर आरोप करून त्या ठिकाणी सर्व बघतायत, हे बघितल्यानंतर आणि पालकमंत्री मात्र गप्प बसतायत, हे बघितल्यानंतर चायपेक्षा किटली गरम हे खऱ्या अर्थाने याच्यातून दिसत आहे. हा अनिकेत पटवर्धन कोणताही शासकीय कर्मचारी नाही, तो एक बी जे पीचा असलेला कार्यकर्ता पालकमंत्र्यांनी आपल्याकडे पी ए म्हणून घेतलेला आहे आणि त्या पी एनी अशा प्रकारच्या क्लास वन अधिकाऱ्याला आणि महिला अधिकाऱ्याला टोचून बोलणे हे खऱ्या अर्थाने निषेधार्थ आहे. अनिकेत पटवर्धन अशाच प्रकारच्या सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलतायत. पालकमंत्र्यांनी एक सांगावं की जो आपण जे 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 आपण पुतळा पडला ते आपलं दुःख झालं असेल, आता नवीन पुतळा उभा करताना तुम्ही वल्लभभाई पटेलांसारखं का करत नाही? कारण वैभव वल्लभभाई पटेल हे गुजरातचे आणि महाराजांचा जन्म महाराष्ट्रातला, म्हणून महाराजांचा पुतळा बनवताना घाई गडबडीत घिसटघाईत करायचा हे आम्हाला मान्य नाही. महाराजांचा पुतळा तेवढ्याच ताकदीचा, तेवढ्याच चांगला भव्य असण्यासाठी त्याला वेळ लागणार आहे. तो घाई गडबडीत ओढून चालणार नाही. कारण महाराज जर महाराष्ट्राचे म्हणून तुम्ही असं करत असाल आणि मग पंतप्रधान जर जर गुजरातचे म्हणून त्या वल्लभभाई पटेलांचा तुम्ही पुतळा अडीच वर्ष करत असाल तर ते आम्ही चालवून घेत नाही, म्हणून आम्ही त्या विरोधात बोलतो आहे. आज या ठिकाणी त्याचप्रमाणे जे आपण रेल्वे स्टेशनचं उद्घाटन केलं, त्या रेल्वे स्टेशनच्या उद्घाटनाच्या बाहेर जो रेल्वेच्या ठिकाणी शंभर फुटी रे जो तिरंगी झेंडा देशाचा लावला होता, तो पुतळा पडल्यानंतर तो झेंडा का काढला गेला? हे कार्यकारी अभियंता कधी जाब विचारला का पालकमंत्र्यांनी की पालकमंत्र्यांचेच लाडके पा कार्यकारी अभियंता कणकवलीचे आहेत? याच कार्यकारी अभियंतांनी हे सर्व इकडच्या जिल्ह्यातला असलेला कोल्हापूर घाट बंद झाला, जो अन्य घाट बंद झाले ते कोणामुळे? अतिवृष्टीमध्ये जिल्हाधिकारी इथे होते कुठे? आपल्या जिल्हाधिकाऱ्यांनी मुख्य अभियंत्यांना पत्र दिलं आहे कार्यकारी अभियंताबद्दल की सात आठ जुलैला कार्यकारी अभियंता जिल्ह्यातच नव्हते. मग आणि प्रत्येक वेळी आठवड्यातले तीन चार दिवस मुंबईला असतात, त्या कार्यकारी अभियंत्याला आम्ही सातत्याने बोलून पण कधी काही केलं नाही. कार्यकारी अभियंता हजर झाल्यापासून आपल्या कार्यालयात सी सी टी व्ही लावत नाहीत आणि सी सी टी व्ही चालू करत नाहीत, त्याला पैसे त्यांच्याकडे नाहीत. ते आम्ही शेवटी पाठी लागून मुख्य मुख्य सचिवाकडे तक्रार करून ते आता सी सी टी व्ही लावायला लागलेत. कारण सी सी टी व्ही लावले असते तर कार्यकारी अभियंता कार्यालयात नसल्याचं दिसलं असतं. दुसरं, आपण जो सावंतवाडीमध्ये जावई पूल जावई पूल म्हटला जातो, हायवेला बांधलेला नेमळ्यामध्ये, त्या पलीकडे वस्ती नाही, तेली अलीकडे वस्ती नाहीत, तर पलीकडे कोणाचे नातेवाईक राहतात, पलीकडे कोणाची बाग आहे, पलीकडे कोण जागा डेव्हलप करतो आहे, हे जरा पालकमंत्र्यांनी आमच्यासारख्या अज्ञानी असलेल्या कार्यकर्त्याला सांगावं, म्हणजे आम्हाला मान्य होईल. त्याचबरोबर कार्य पालकमंत्र्यांनी जे काय आज इथे कर सांगताना सांगतायत की माझ्याशी गाठ आहे, मी बघून घेईन, असे बघणारे भरपूर बघितले. अशा बघणाऱ्याला आम्ही भीक घालत नाही आणि अशा धमक्यांना आम्ही भीक घालत नाही. काय करतील, मारतीलच ना. अरे राणे आता मारता मारता गेले, झाले म्हातारे, तुम्ही काय? आणि तुम्ही आमचं माझं मरण हे मी नेहमी म्हणतो, माझं मरण हे देवाच्या हातात आहे. मी आज किडनीच्या आजारात पण सर्व जनतेच्या असलेल्या आशीर्वादामुळेच परत आज उभा आहे. त्यामुळे पालकमंत्र्यांनी अशा धमक्या बिमक्या देणं हे मला तरी देऊ नका. तुम्ही कोणाचे भाई असाल, दादा असाल, आम्ही पण तेवढेच मुंबईमध्ये होतो, हे पालकमंत्र्यांनी समजून जावं. आणि परवाचा जो जो कार्यक्रम घेतला तीन दिवस, तो कार्यक्रम भारतीय जनता पक्षाचा होता की कार्यक्रम शासनाचा होता? आणि शासकीय अधिकारी हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असताना आपापल्या लोकांना पुढे नेत होते आणि सर्वसामान्य जनता मात्र तिथे वाट बघत होती. कार्यकर्ते आपापल्या माणसांना पुढे नेत होते. त्या ठिकाणी समारोपाचं भाषण भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष करतो. हा जि हे समारोपाचं भाषण खऱ्या अर्थाने जिल्हाधिकारी किंवा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी केलं. हे तिन्ही जिल्ह्याचे प्रमुख अधिकारी तिथे उपस्थित असताना भारतीय जनता पक्षाचा मेळावा घेतल्यासारखा कार्यक्रम केला आहे. बाकी काही केले नाही. किती लोकांचे प्रश्न सुटले आणि किती लोकांचे प्रश्न राहिले हे कोणाला माहीत नाही. त्या महिलेला ज्या बोललात त्या महिलेबद्दल पण लोकांमध्ये आणि अधिकाऱ्यांमध्ये पुष्कळ नाराजी पसरलेली आहे आणि तो व्हिडिओ आम्ही आता व्हायरल करणार आहोत. पालकमंत्र्यांनी जिथे प्रशासन जिथे आहे तिथे भारतीय जनता पक्षाचे पुढारी टेंडर मिळवण्यासाठी बाउन्सर बसवतात आणि बाउन्सर बसवून त्या ठिकाणी मग कोणतरी गेल्यानंतर ते शिवसेनेवाले कुठेतरी टेंडर घ्यायला गेले असं सांगतायत किंवा असे बोललं जात आहे. ते बाउन्सर कोणी आणले, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कोण होता आणि कोणा माध्यमातून ते टेंडर आठ कोटीचं टेंडर मिळवायला गेले हे एकदा पालकमंत्र्यांनी सिद्ध करावं. अशाच प्रकारची कामं मिळवण्यासाठी, अशाच प्रकारची कामं घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते करतात.